तीन हजाराची कोथिंबीर दीड हजारात टाकून दिली शेतकरी.
बोला, तुमचं नुकसान होणार आहे का आता याच्यामुळे?
आता कोणाची नुकसान? आमच्या गतीची आहे.
बाजार कधी पाहिजे तुम्हाला?
मंगळवार.
कधी पाहिजे बाजार?
मंगळवारीच पाहिजे बाजार. आर्थिक व्यवहार मंग- मंगळवारी आहे समजे, पगारी म्हणा, मजूर लोकांच्या समजे मंगळवारीच येणार आहे. त्याच्या पाहिजे मंगळवार बाजार पाहिजे. हं. कुठं का भरवी नाही त्यांनी मंगळवारी पाहिजे. पर्याय जागा काढा, तसं काय.
बाजार हा असावा, नाही तर मग गुरुवारी, नाही तर शनिवारी.
मंगळवार बाजार पाहिजे. आर्थिक व्यवहार मंगळवारी
आता आज तुम्ही भाजीपाला आणला का विक्रीसाठी?
आणलंय.
मग आता आज बाजार नाही भरला तर ते नुकसान होणार आहे का?
नुकसान होणारच आहे की मग.
नगर
नगरपालिकेच्या माणसाने द्या नुकसान भरपाई.
आपल्याला बाजारात जागा बदलायची जाते. पाठीमागे इकडे घालायचं, इथं पार्किंग.
या मैदानात येणार आहेत का? पलीकडल्या मैदानात येणार आहेत का?
ऐकून घेता का? थांब. त्या- त्यासाठी लगेच होणार नाही हे गोष्टी रे, पण त्यासाठी अरे मी काय तुझ्या लक्षात यायला का?
तुम्ही या शेतकऱ्यावर अन्याय कशा?
त्यासाठी उद्रेक झाला पाहिजे प्रशासनाचा काय?
काय उद्रेकचं काय पहिलंच आहे तर उद्रेक काय करायचं?
नाही नाही, इथं का नाही, इथं पार्किंग करायची बघा.
गोरगरीब शेतकऱ्यांनी पलीकडे
आपल्या खटकाळ गल्ली, सावंत गल्ली, पार्किंग पलीकडे उपयोग नाही होता त्या.
मैदान कुठं पाहिजे का पार्किंगला?
नाही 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 ही- ही योग्य आहे.
हे कट्टे बाजार कट्टे पाडूनच पार्किंग पाहिजे का?
हा. हा.
का बरं?
या ठिकाणी पार्किंग नाही, नाही,
नाही नाही, आमचा विरोध आहे. आमचा विरोध आहे.
ऐंशी वर्ष झालं बाजार इथं भरतोय मंगळवारचा.
वर्ष झालं बाजार इथं.
आज ऐंशी वर्ष झालं मंगळवारीच बाजार ओळखीचे सगळे जण.
आम्ही ऐकत नाही. आम्हाला इथंच बाजार भरला पाहिजे. नाही नाही नाही, नाही, असं नाही. अहो, हे पहिल्यापासून आहे का नवीन आहे का?
हा जुना आहे, ऐंशी वर्ष झालं बाजार मंगळवारीच भरतोय.
अहो, हे एक नगरसेवक नवीन आले असेल गाव. अहो, सगळं म- आमच्यासारखे ज्येष्ठ म- लोकांना माहित आहे कधीपासून बाजार भरतोय.
होय, बरोबर आहे, हो.
हे काय सांगायला समोर या म्हणाव.
आपल्याला व्यापाऱ्यावर अन्याय होऊ द्यायचा नाही.
ज्याला बाजार हटवायचा आहे त्यांनी कारण सांगायचे आम्हाला. आला का लक्षात? त्याशिवाय बाजार हटत नाही इथून. पहिल्यापासून बाजार आहे हे कट्टे.
लोकांना माहित आहे मंगळवारी बाजार भरतोय म्हणून.
असं का?
सगळ्या ज्या व्यापाऱ्याला माहित आहे बाजार.
हा, असं नाही चालणार. हे कोणी काय बी करायला लागले.
तयार करा.
मैदान आम्हाला पार्किंगचं काय? पार्किंगला मोप मैदान आहे की जाऊ दे तिकडे पार्किंग. हे मैदान आहे का ना पलीकड? हा, इथंच कशासाठी पार्किंग? हा, हे दुनियाच्या इमारती बी बांधल्यात, अहो, पडूनच सगळ्या इमारती.
पडून आहे ते, काहीच नाही
दुनियाचा पैसा.